CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गणित हा मानवी जीवनाचा पाया आहे, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांचं प्रतिपादन. गणित हा मानवी जीवनाचा पाया असून विद्यार्थ्यांनी पुस्तकी गणिताबरोबरच व्यवहारिक गणित आत्मसात करावे, असं प्रतिपादन शिरूर तालुका माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष भाऊसाहेब वाघ यांनी केले. विठ्ठलवाडी, तालुका शिरूर येथील श्री पांडुरंग विद्यामंदिर येथे राष्ट्रीय गणित दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम थोर भारतीय गणिती श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनी चैतन्या पाबळे हिने गणित दिनाचं महत्व विशद केले. यावेळी माजी उपसरपंच बाबाजी गवारी, माजी उपसरपंच दिलीप गवारी, तंटामुक्ती ग्राम समितीचे माजी अध्यक्ष किसन गवारी, भाऊसाहेब वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर प्रश्नमंजुषा स्पर्धा संपन्न झाली. यावेळी लहान गटात विघ्नेश लोले व कृष्णा तातवडे, तर मोठ्या गटात ईश्वरी गवारी व अक्षरा गवारी यांनी प्रथम क्रमांक मिळवला. यासाठी गणित शिक्षक सागर वाणी व चंद्रकांत शिंदे यांनी सूत्रसंचलन केले. त्यानंतर गणिती पोस्टर व शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन भरण्यात आले होते. प्रत्येक वर्गासमोर काढलेल्या गणिती रांगोळ्या लक्षवेधक होत्या. यावेळी माजी उपसरपंच बाबाजी गवारी, माजी उपसरपंच दिलीप गवारी, तंटामुक्ती ग्राम समितीचे माजी अध्यक्ष किशन गवारी, प्रवीण गवारी, विजय शिंदे, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ, प्रभाकर चांदगुडे, बाळासाहेब गायकवाड, प्रवीणकुमार जगताप, सागर वाणी, चंद्रकांत शिंदे, शुभांगी जाधव व इतर शिक्षक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. गणित शिक्षक बाळासाहेब गायकवाड यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले होते. फोटो विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्यामंदिर येथे गणित दिनानिमित्त पोस्टर व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन पाहण्याकरता मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, शिरूर.